आकाशवाणी MUMBAI, उमेश घळसासी प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशातल्या उष्णतेच्या लाटेमुळे उद्भवलेल्या परिस्थितीचा प्रधानमंत्र्यांकडून आढावा. आग लागू नये यासाठी नियमित काळजी घेण्याच्या सूचना. अरुणाचल प्रदेशात भाजपाला पुन्हा एकदा स्पष्ट बहुमत, तर सिक्कीममध्ये सत्ताधारी सिक्कीम क्रांतिकारी मोर्चा पूर्ण बहुमतासह सत्तेत. पुण्यातल्या पोर्शे कार अपघात प्रकरणी अल्पवयीन आरोपीच्या आई वडिलांना पाच जूनपर्यंत पोलीस कोठडी. आणि तैवान ॲथलेटिक्स खुल्या स्पर्धेत आठशे मीटर शर्यतीत भारताच्या अंकेश चौधरीची सुवर्णपदकाला गवसणी, तर सोमनाथ चौहानला रौप्य पदक. देशातल्या उष्णतेच्या लाटेमुळे उद्भवलेल्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी प्रधानमंत्री मोदी यांनी आज एक बैठक घेतली. बैठकीत त्यांनी हवामान विभागाच्या अंदाजाची माहिती घेतली. या अंदाजानुसार राजस्थान, गुजरात आणि मध्य प्रदेशात उष्णतेच्या लाटेचा परिणाम यापुढेही जाणवत राहणार आहे. या भागात कुठेही आग लागू नये यासाठी नियमित काळजी घेण्याच्या सूचना यावेळी प्रधानमंत्र्यांनी दिल्या. अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीम विधानसभा निवडणुकीची मतमोजणी आज पार पडली. अरुणाचल प्रदेशात भाजपनं पुन्हा एकदा स्पष्ट बहुमत मिळवलं, तर सिक्कीममध्ये सत्ताधारी सिक्कीम क्रांतिकारी मोर्चा पूर्ण बहुमतासह सत्तेत परतला आहे. सिक्कीममध्ये बत्तीसपैकी एकतीस जागांवर सिक्कीम क्रांतिकारी मोर्चाचे उमेदवार निवडून आले, तर एका जागेवर सिक्कीम डेमोक्रॅटिक फ्रंटचा उमेदवार जिंकून आला. अरुणाचल प्रदेश विधानसभा निवडणुकीत भाजपनं साठपैकी सेहेचाळीस जागा जिंकल्या, तर नॅशनल पीपल्स पार्टीनं पाच, राष्ट्रवादी CONGRESS आणि अपक्षांनी प्रत्येकी तीन, CONGRESS नं एक आणि पीपल्स पार्टी ऑफ अरुणाचलनं दोन जागा जिंकल्या आहेत. अरुणाचल प्रदेशातल्या मतदारांनी विकासाच्या राजकारणाला कौल दिला असल्याचं सांगत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी तिथल्या मतदारांचे आभार मानले आहेत. सिक्कीममध्ये सिक्कीम क्रांतिकारी मोर्चानं मिळवलेल्या विजयाबद्दल प्रधानमंत्र्यांनी सिक्कीमचे मुख्यमंत्री प्रेमसिंग तमंग यांचं अभिनंदन केलं आहे. अरुणाचल प्रदेशात राष्ट्रवादी CONGRESSचे तीन उमेदवार निवडून आले होते. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार आणि कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांनी समाधान व्यक्त करून विजयी उमेदवारांचं अभिनंदन केलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि शेवटच्या टप्प्यात काल बासष्ट पूर्णांक छत्तीस शतांश टक्के इतक्या मतदानाची नोंद झाली. सात राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या सत्तावन्न मतदारसंघांमध्ये मतदान झालं. बिहारमध्ये एक्कावन्न पूर्णांक ब्याण्णव शतांश टक्के, हिमाचल प्रदेश सत्तर पूर्णांक पाच शतांश टक्के, झारखंड सत्तर पूर्णांक सहासष्ट शतांश, पंजाब एकसष्ट पूर्णांक बत्तीस शतांश, उत्तर प्रदेश पंचावन्न पूर्णांक एकोणसाठ शतांश, पश्चिम बंगाल त्र्याहत्तर पूर्णांक एकोणऐंशी शतांश, ओदिशा सत्तर पूर्णांक अडुसष्ट शतांश तर चंदीगडमध्ये सदुसष्ट पूर्णांक नऊ दशांश टक्के इतक्या मतदानाची नोंद झाली. लोकसभा निवडणुकीच्या मतदानाची प्रक्रिया काल संपल्यानंतर विविध वृत्तसंस्था आणि इतर संस्थांनी एक्झिट पोल अर्थात मतदानोत्तर कलचाचणीचे आकडे प्रसिद्ध केले आहेत. भाजपच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय लोकशाही आघाडी लोकसभा निवडणुकीत सत्ता टिकवून ठेवणार असल्याचं बहुतांश अंदाजामध्ये दिसून येत आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडीला बहुमत मिळालं तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सलग तिसऱ्यांदा सरकार स्थापन करता येईल. लोकसभा निवडणुकीनंतर अनेक खाजगी वृत्तवाहिन्यांनी वर्तवलेले निकालांचे अंदाज CONGRESSनं फेटाळले आहेत. हे अंदाज बोगस असल्याचं CONGRESSचे ज्येष्ठ नेते जयराम रमेश यांनी म्हटलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी आज पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांची बैठक घेतली. दूरस्थ पद्धतीनं झालेल्या या बैठकीत पक्षाचे सरचिटणीस के सी वेणुगोपाल, ज्येष्ठ नेते राहुल गांधी तसंच निवडणूक लढवणारे सर्व उमेदवार आणि प्रदेश CONGRESS समित्यांचे अध्यक्ष सहभागी झाले होते. कोल्हापुरातल्या कळंबा कारागृहात आज सकाळी एका कैद्याचा खून झाला. मुन्ना उर्फ मोहम्मद अली खान उर्फ मनोज कुमार भंवरलाल गुप्ता असं त्याचं नाव असून तो एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोट हल्ल्यातला आरोपी होता. आज सकाळी तो हौदावर आंघोळीला गेलेला असताना पाच जणांनी त्याला ड्रेनेजवरच्या लोखंडी झाकणानं मारहाण केली, त्यात त्याचा मृत्यू झालाय. या प्रकरणी पाच जणांविरुद्ध जुना राजवाडा पोलिसात गुन्हा दाखल झालाय. प्रतीक उर्फ पिल्ल्या सुरेश पाटील, बबलू उर्फ संदीप शंकर चव्हाण, दीपक नेताजी खोत, ऋतुराज विनायक इनामदार, सौरभ विकास सिद्ध अशी संशयितांची नावं आहेत. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
लोकसभा निवडणुकीची मतमोजणी
म्हणजेच निवाडा जनतेचा.
कोण हरणार, कोण जिंकणार,
कोणत्या मुद्द्यावर जनता कौल देणार?
म्हणजेच निवाडा जनतेचा.
लोकसभा निवडणुकीच्या निकालांचं सर्वंकष विश्लेषण करणारा कार्यक्रम निवाडा जनतेचा.
अवश्य ऐका येत्या चार जूनला मतमोजणीच्या दिवशी सकाळी नऊ वाजल्यापासून थेट प्रसारण अस्मिता वाहिनीवर. निवाडा जनतेचा.
निवाडा जनतेचा.
प्रादेशिक वृत्त विभागाची निर्मिती निवाडा जनतेचा.
निवाडा जनतेचा.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. पुण्यातल्या कल्याणीनगर पोर्शे कार अपघात प्रकरणी अल्पवयीन आरोपीचे आई वडील शिवानी अग्रवाल आणि विशाल अग्रवाल यांना न्यायालयानं पाच जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. रक्ताच्या नमुन्यात फेरफार करून पुराव्यांमध्ये छेडछाड केल्याप्रकरणी शिवानी अग्रवालला तर पोलीस कामात अडथळा आणला म्हणून विशाल अग्रवाल याला अटक करण्यात आली आहे, असं पोलीस सहाय्यक आयुक्त सुनील तांबे यांनी सांगितलं. या अपघात प्रकरणानंतर पुणे प्रादेशिक परिवहन विभागानं सुरू केलेल्या तपासणी मोहिमेत गेल्या दहा दिवसात अकरा विनानोंदणी वाहनं आढळली, तर मद्यपान करून वाहन चालवणाऱ्या बावन्न जणांवर कारवाई करण्यात आली. त्यांच्या संदर्भातले सर्व खटले तसंच अल्पवयीन चालकांची प्रकरणं न्यायालयात पाठवली जाणार असून वाहन नोंदणी नसलेल्या प्रकरणांमध्ये संबंधित विक्रेत्यांचे व्यवसाय प्रमाणपत्र निलंबित करण्यासाठी नोटिसा बजावल्या जाणार आहेत, अशी माहिती प्रभारी पुणे प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर यांनी दिली. तैवान ॲथलेटिक्स खुल्या स्पर्धेत आठशे मीटर शर्यतीत भारताच्या अंकेश चौधरीनं सुवर्णपदकाला गवसणी घातली आहे, तर सोमनाथ चौहाननं रौप्य पदक पटकावलं आहे. अंकेशनं एक मिनिट पन्नास पूर्णांक त्रेसष्ट सेकंदात आठशे मीटरचं अंतर पूर्ण केलं, तर सोमनाथला हे अंतर पार करायला एक मिनिट पन्नास पूर्णांक अठ्ठ्याऐंशी सेकंद इतका वेळ लागला. याआधी या स्पर्धेत भारताच्या नयना जेम्स हिनं लांब उडीमध्ये सुवर्णपदक जिंकलं होतं. टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत आज सहयजमान अमेरिकेनं विजयी सलामी दिली. अमेरिकेत दलास इथं अमेरिका आणि कॅनडा यांच्यात झालेला स्पर्धेचा सलामीचा सामना अमेरिकेनं सात गडी राखून जिंकला. या सामन्यात अमेरिकेनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. त्यानंतर कॅनडानं नवनीत धालीवाल आणि निकोलस कर्टन यांच्या अर्धशतकी खेळीच्या जोरावर निर्धारित वीस षटकात पाच बाद एकशे चौऱ्याण्णव धावा केल्या. विजयासाठीचं एकशे पंच्याण्णव धावांचं आव्हान अमेरिकेनं सतरा षटकं आणि चार चेंडूतच केवळ तीन गड्यांच्या मोबदल्यात पार पाडलं. अमेरिकेच्या ॲड्रिस यानं पासष्ट तर एरॉन जोन्स यानं नाबाद चौऱ्याण्णव धावा केल्या. स्पर्धेचा दुसरा सामना आज गयाना इथं यजमान वेस्ट इंडिज आणि पापुआ न्यू गिनी यांच्यात होणार आहे. भारतीय प्रमाणवेळेनुसार आज रात्री आठ वाजता हा सामना सुरू होईल. स्पर्धेतला भारताचा सलामीचा सामना पाच जूनला आयर्लंडसोबत होणार आहे. भारताचा मुष्टीयोद्धा अमित पांगाल याचा पॅरिस ऑलिम्पिकमधला प्रवेश आज निश्चित झाला. अमित पांगल यानं पॅरिस ऑलिम्पिक प्रवेशासाठी बँकॉकमध्ये सुरू असलेल्या जागतिक मुष्टीयुद्ध पात्रता स्पर्धेत पुरुषांच्या एकावन्न किलो वजनी गटात चीनच्या लियू चुआंग याच्यावर पाच शून्य अशी मात केली. यामुळे निशांत देव, निकहत झरीन, प्रीती पवार, लवलीना बोरगोहेन यांच्यानंतर पॅरिस ऑलिम्पिकसाठी पात्र ठरलेला अमित हा पाचवा भारतीय मुष्टीयोद्धा ठरला आहे.
नैऋत्य मोसमी पाऊस आज आणखी पुढे सरकला असून येत्या दोन तीन दिवसात अरबी समुद्राच्या आणखी काही भागात दाखल होण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे. गेल्या चोवीस तासात विदर्भ आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. विदर्भात काही ठिकाणी तर मध्य MAHARASHTRAत तुरळक ठिकाणी कमाल तापमानात लक्षणीय वाढ झाली. येत्या पाच जूनपर्यंत कोकण, मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशातल्या उष्णतेच्या लाटेमुळे उद्भवलेल्या परिस्थितीचा प्रधानमंत्र्यांकडून आढावा. आग लागू नये यासाठी नियमित काळजी घेण्याच्या सूचना. अरुणाचल प्रदेशात भाजपला पुन्हा एकदा स्पष्ट बहुमत, तर सिक्कीममध्ये सत्ताधारी सिक्कीम क्रांतिकारी मोर्चा पूर्ण बहुमतासह सत्तेत. पुण्यातल्या पोर्शे कार अपघात प्रकरणी अल्पवयीन आरोपीच्या आई वडिलांना पाच जूनपर्यंत पोलीस कोठडी. आणि तैवान ॲथलेटिक्स खुल्या स्पर्धेत आठशे मीटर शर्यतीत भारताच्या अंकेश चौधरीची सुवर्णपदकाला गवसणी, तर सोमनाथ चौहानला रौप्यपदक. आणि याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.